हॅलो मित्रांनो, BWaghole Vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी आणि माझे पिहू आपल्या या BWaghole Vlogमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आणि या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर मित्रांनो, या चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण वन्य प्राण्याविषयी जाणून घेणार आहोत. ही माझी पिहू फार नटखट आहे, बघा कशी करते, नखरे करणारी पोरगी आहे आणि खूप जीव लावणारी. तर आज आम्ही माझ्या घराच्या बाजूला जे वानर नावाचे वन्य प्राणी आलेले आहेत आणि त्यांचं एक चित्रीकरण करण्याचा माझा मानस आहे. आणि ते एक मला योगायोगाला आज सुट्टी असल्यामुळे मी या चॅनलवरती तुम्हाला वानर या वन्य प्राण्याविषयी त्यांच्या चित्रीकरण करणार आहे. तर चला तर आपण चित्रीकरण करूया प्राण्याविषयी. आणि या चॅनलवरती मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. कशी नटखट आहे बघा माझी पोरगी. तर चला बघूया वानर. जे समोर बघू शकता मित्रांनो, झाडावरती जे वन्य प्राणी आहे ते आपले अन्न ग्रहण करत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि त्या पलीकडच्या तर बघा, त्या बाजूनं एक त्यांचा पिल्ल, दोन वानर एकमेकासोबत खेळत आहेत. आणि या इकडे या झाडावरती सुद्धा दोन वानर आहेत, ते उंच झाडावर बसलेले आहेत आणि शेवग्याचा पाला, शेंगा भेटल, पाला भेटल, फुलं भेटल. आणि हे एक शेवटचा तो तिकडून उडी मारून परत तिथं आहे बघा, हा पाला खातोय. हे जे वानर होते, जे अगोदरचे मानवांची निर्मित ती असं समजलं जातं. बघा, हे बघू शकता आपल्याकडे कसं आपल्याला भीती घालवतो का, आम्हाला डिस्टर्ब करतोय. आम्ही इथं पाला खातोय, आम्ही अन्नग्रहण करतोय, तुम्ही मला डिस्टर्ब करू नका म्हणून असं हे त्याचे संकेत असू शकतात मित्रांनो. आणि मी तो व्हिडिओ बनवतो म्हणून तो घाबरत घाबरत आपलं अन्न ग्रहण करण्याचा प्रयत्न करत आहे. बघू शकता ते आपल्याला घाबरतोय आणि तो आपल्याला घाबरतोय आणि आपण त्याला घाबरण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, हे वन्य प्राणी सहसा जंगलामध्ये असतात आणि सध्याच्या काळामध्ये जंगलतोड आणि झाडतोड फार मोठ्या प्रमाणामध्ये झाले असल्यामुळे हे प्राणी अन्न शोधण्याकरिता हे लोकवस्तीमध्ये येण्याचा प्रयत्न करतात आणि इथं जे काही भेटेल त्यांना खाण्याकरिता ते ग्रहण करण्याचा प्रयत्न करत असतात. असंच आमच्या गावामध्ये हे वन्य प्राणी जे वानर प्रजातीचे आहेत आपल्या इकडं येत असतात. आणि जे आता सध्याला तरी झाडावरती हिरवीगार पालवी आहे, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये हिरवीगार पालवी आणि फुलं फळे यांचा फार मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे ते ग्रहण करत आहेत. परंतु हे बघू शकता बघा, आपल्याकडं तो बघत आहे की हा व्यक्ती काय करतोय.
हा <laughs> कारण स्वतःला बचाव करण्यासाठी त्याला वाटते की बाबा मला इकडून मारतात की काय, या विषयाने तो लपून छपून माझ्याकडं बघत आहे आणि मी शूट करतोय. ते त्यांना असं फील होतं की कोणतं तरी माझ्यावर संकट येते की काय या हिशोबाने. बघा खाली उतरून पलीकडं तो एक वानर पळाला. तसं तर बघितलं झाडाची जास्त तोड झाल्यामुळे हे वन्य प्राणी शहराकडे आणि गावाकडे अन्न शोधण्याकरिता येत असतात मित्रांनो. तेव्हा पलीकडे बघू शकता त्यांचा एक कळप आहे. म्हणजे हे वन्य प्राणी एका कळपानुसार राहत असतात. म्हणजे अश्मयुगामध्ये ज्या ज्या पद्धतीने मानव प्रजाती ही कळपाच्या दृष्टिकोनातूनच वावरत होती आणि सर्व मानव प्रजाती ही हळूहळू एका वस्तीमध्ये, एका गावामध्ये, एका शहरामध्ये आणि एका देशाच्या छत्र खाली वावरत असते. त्याच पद्धतीने ही सुद्धा प्राणी आपल्या कळपांनीच राहत असतात आणि आपलं उदरनिर्वाह म्हणजे जिथं अन्न भेटेल तिथं ते जात असतात. हे बघू शकता निसर्गाचं रूप जे पावसाळ्यामध्ये आपण बघत आहोत माझ्या गावचं. मी छतावर जाऊन हे टिपण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आजूबाजूला हिरवीगार झाडी आणि निसर्ग सौंदर्य बघा. माझ्या गावाकडची जमीन पूर्णतः ओलिताखालील आहे आणि पावसाळ्यामध्ये तर खूपच ओलिताखालील दिसत असते. बघू शकता दूर दूरवरती हिरवीगार अशी शेती दिसत आहे. आणि ही माझी पिहू आली बघा, कारण ही माझ्याशिवाय हिला करमतच नसते आणि एक्स्ट्रा नॉलेज आणि इतकी हुशार आहे मुलगी की सांगूच नका. खूप खूप मयाळू आणि सर्वांची काळजी करणारी माझी लेक, माझी पिहू. हे बघा परत एकदा आपण माझ्या गावाकडचा नजारा बघतोय. परत त्या झाडावरती जे वन्य प्राणी आहेत वानर, बघू शकता मित्रांनो. बघा तिकडे पलीकडे झाडावरती बसलेले आहेत. या झाडावरती सुद्धा तो एक प्राणी आहे वन्य वानर, तोही माझ्याकडंच बघतोय आणि मीही त्याला त्याचे हालचाल टिपण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकताय बघा कसा पाला खातोय आणि त्याची जास्त नजर तर माझ्याकडंच आहे. म्हणजे त्याला असं वाटत असेल की बाबा हा व्यक्ती कोण आणि माझ्याकडंच काय बघतोय आणि काय समोर घेऊन हा चित्रीकरण करतोय असं त्याला फील होत असेल. तो आपलं खाण्याच्या मस्त धुंदीमध्ये आहे.
हा असा वन्य प्राणी उडी मारली बघा, त्यांना घाबरून पलीकडे गेला. हे असे वन्य प्राणी, हे बघा एक मोठा असा वानर परत एकदा या झाडावरती आहे आणि हा डेंजर पण असतो बरं का. ते काळजी घेणे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण कोणताही जीव आपलं संरक्षण करण्यासाठी धडपड धडपड करत असतो. त्याच पद्धतीने हे वन्य प्राणी म्हणजे वानर आपला संरक्षण करण्यासाठी धडपड करतच असतात. हे बघा, परत उडी मारली तिकडे. म्हणजे आमच्या बाजूला, घराच्या बाजूला जास्त झाडी असल्यामुळे हे वन्य प्राणी येत असतात. आणि आज योगायोग, सुट्टीचा दिवस आणि चित्रीकरण करण्याचा योग आला आणि ते करत आहे मित्रांनो. परत त्यांनी उडी मारली बघा, हा दुसऱ्या झाडाकडं रिटर्न. आणि हे माझं घराचं गार्डन डेकोरेशन, त्याच्यानंतर बरंचसं काही फुलांचे झाडं आहेत, 2-3 फुलं आहेत. त्याच्यानंतर गुलाबाचे, पांढरा गुलाब, लाल गुलाब, मोगरा, तुळस आणि मनी प्लांट, असे अनेक प्रकारचे छोटे छोटे रोपटे आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे हे फुले हे माझ्या. आणि पाऊस चालू असल्यामुळे हे बरसातीमध्ये खूपच बहरून येत असतात. खूप असे जवळपास 20-25 फुलं जे की गुलाबाचे आहेत, पांढऱ्या कलरचे आणि लाल कलरचे, हे किती बहरून दिसतो छोटंसं एक गार्डन जे की स्टेअरवर उभं आहे. असं हे गार्डन अतिशय खूप छान पद्धतीने दाखव. येस. हे आहेत बघा गुलाबांचे आणि लाल गुलाबांचं झाड आणि त्यांच्या सोबतच पांढऱ्या गुलाबाचं सुद्धा फूल आहे, ते बघू शकताय बघा. त्यांच्या फुलं लागल्यामुळे तो आणि त्याच्यावर पाणी पडल्यामुळे तो त्यांची जो कळी आहे तो मुरगळलेली आणि तुटल्यासारखी झालेले दिसत आहेत. हे दोन फुलंसुद्धा तसेच प्रकारे झालेले दिसून येत आहेत. मित्रांनो, मी कधी पण त्यांना सरळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते बार बार वाकतच आहेत, कारण की पावसाचा जो जोर फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे गावाकडं आणि वरून पावसाचा जोर असल्यामुळे हे फुलावरती जोरामध्ये बरसत आहेत आणि फुलाची कळी ही दाट जो देठ असतो तो देठ खाली बघा, हे पण फूल त्याच पद्धतीने वाकलेलं दिसत आहे. म्हणजे पाऊस खूप जोरामध्ये आहे. पलीकडचा गुलाबसुद्धा, पांढरा गुलाबसुद्धा खाली वाकलेला आहे आणि लाल गुलाबसुद्धा खाली वाकलेला दिसत आहेत, कारण पाऊस तसा फार मोठ्या जोरात आहे. बघू शकता मित्रांनो, किती सुंदर हे फुलाचे झाड घरामध्ये असताना छान वाटतात आणि मन प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. हे बघा, हे दोन गुलाबाचे फुलं सरळ राहायचे, ते पाण्याचा जास्त जोरात असल्यामुळे ते असे दिसतात. बघू शकता खाली वाकलेले आणि किती सुंदर निसर्गाचं नेचर आहे, जे की ही उत्पत्ती आहे निसर्गाची, निसर्गाची किमयाच म्हणता येईल. किती सुंदर असं फूल आहे गुलाबाचं आणि हे सर्वांचंच आवडीचं फूल असं म्हणता येईल, कारण मुलापासून ते लहान बाळापर्यंत ते मोठ्यापर्यंत हा गुलाब सर्वांनाच आवडतो आणि गुलाबापासून बऱ्याच काही औषधी वनस्पतीही औषधीही तयार केल्या जातात. त्यांचं गुलाबाचं खूप महत्त्व आहे आपल्यामध्ये. बघू शकता सौंदर्य, निसर्गाचं सौंदर्य, लाल गुलाब किती सुंदर दिसतोय, किती कळ्या एकात एक गुंतलेल्या आणि ही तर निसर्गाचीच करामत म्हणणं लागेल नाही का. असे एक सुंदर म्हणता येईल. बघू शकता हे पांढरा गुलाब, परत पांढरा गुलाबकडं आपण वरून दुसरा हा सेट, म्हणजे यांच्या कळ्या थोड्या कमी आहेत, पण हे कसं कलम केलेले प्लांट आहेत गुलाबाचे, ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपण बघू शकता. हे बघा, हे इकडं पण आणि तिकडं पण. हा मोगऱ्याचा गुलाबच, परत हा मोगऱ्याचा झाड आहे.
हे बघा किती सुंदर दिसत आहे मित्रांनो, अतिशय सुंदर हा तुळशीचं झाड. त्याच्यानंतर हा सदाफुली, किती हा पण सुंदर दिसतोय. बघू शकता बारीक दिसतोय, लाल बुंद असा कलर, म्हणजे की सुंदर वाटणारा. हेही निसर्गाचंच सौंदर्य आहे. ते आमच्या घरामध्ये फुललेलं आहे. परत आपण पलीकडच्या झाडावरती वानर आलेले आणि ते परत एकदा आपण त्याचं चित्रीकरण करत आहोत. खाण्याचा प्रयत्न, अन्न ग्रहण करण्याचा. हे बघा, सर्वात मोठा प्राणी वानर तो दिसतोय आपल्याला समोर. आणि हा डेंजर सुद्धा असतो बरं का, तेवढाच त्याच्यापासून सावध राहणेही खूप महत्त्वाचं असतं. जर तो म्हणजे जास्त करून महिलावर अटॅक करत असतात हे प्राणी, पुरुषाला घाबरतात पण महिलांना ज्या घाबरत नसतात. त्याच्यावर अटॅक करणं, त्यांना चावा घेणं, लहान बाळांना चावा घेणं हे खूप डेंजर असतात. त्याच्यामुळे यांच्यापासून संरक्षण करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. बघू शकता मित्रांनो, शेवग्याचं झाड. शेवगा ही वनस्पती खूप आयुर्वेदिक वनस्पती महत्त्वाची आहे. शेवग्याचा पालाची भाजी खाल्ली तर त्याच्यापासून बऱ्याच प्रमाणे विटॅमिन्स मिळत असतात. शेवग्याच्या शेंगा, शेवग्याचं फूल, ते त्याची पण आपण भाजी करून खात असतो. आम्ही तर खातोय, तुम्ही पण खात जा. खूप चांगल्या पद्धतीची भाजी आहे आणि ती एक नैसर्गिक भाजी आहे. चला तर मित्रांनो, भेट. चला मित्रांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेटा तू पण म्हण चॅनलविषयी, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा भेटूया आपण. चलो मेरे बेटे, चलो बोलो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, पुन्हा भेटूया परत एकदा. सर्वांचं मनापासून धन्यवाद. जय हिंद.